shri Swami Samarth मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. आयुष्यामध्ये पैसा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच निरोगी आयुष्यसुद्धा महत्त्वाचं आहे. पैसा असेल आणि आयुष्य निरोगी नसेल तर त्याचा काय उपयोग? म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठताच हे एक काम नक्की करा. अशा व्यक्तींना माझा आशीर्वाद आहे. जे लोक उठल्यानंतर हे काम करतात त्यांच्यावर माझी असीम कृपा राहते, तसेच माता लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होते. अशा व्यक्तींचे ध्यान फक्त भगवंताकडे राहते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळी कोणते काम करावे व कोणते काम कोणत्या चुका करू नयेत. आपण चुकूनही करायच्या नसतात. या चुका तुमच्या कुटुंबाच्या विनाशाचे कारण ठरतात. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय श्री कृष्णा नक्की लिहा. मित्रांनो, तुम्ही सतत ऐकलं असेल की वेळ आली होती पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की करा. आपल्याला दीर्घायुष्याबरोबर धनही तेवढंच महत्त्वाचं आहे. यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही. वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी करतो त्याच्या घरात धन वैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त करतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोक लोकांना बोलताना ऐकलं असेल की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या शास्त्रामध्ये असे अनेक नियम आहेत, अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपले पूर्वज आणि आपल्या वडीलधाऱ्या व्यक्ती नेहमी आपल्याला समजावत असतात. पण आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टीच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्य येण्याचे कारण आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळे आपल्या यशस्वी होण्यात अडथळे निर्माण होतात. जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नये.
एक, स्वतःला आरशात पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठलात तेव्हा स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे हे होय. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. आणि तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल की आपले आजी आजोबा म्हणायचे की जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठतात आणि चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही सुद्धा ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार अंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्या केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते. सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्न सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका, निदान तुमचे तोंड तरी नक्की धुवा. तीन, स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ मानले जाते आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे, जर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिला तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि लाभदायी ठरतो. चार, गंगाजलाला आपण शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिले गेले आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही एक अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे, म्हणून गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा. पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जाग्यावर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नियमित करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगांचे फळ मिळते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो. असे देखील मानले जाते की मृत्यू समय व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होते. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही किंवा ते शिळे देखील होत नाही. पाच, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्यता दूर करायची असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा.
तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णाजींचे नाव घेऊन भगवान श्रीकृष्णाजींचे दर्शन घ्या. सकाळी उठल्या उठल्या हनुमानजींचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीत किंवा समोरील भिंतीवर तुम्ही श्रीकृष्णांचे मनमोहक चित्र नक्की लावा. त्यांचे दर्शन केल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या आणि क्षमा मागून आपले पाय पृथ्वीवर ठेवा. त्यामुळे भाग्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा. आता आपण जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये करायला हवी ज्यामुळे आपल्याला आयुष्य प्राप्त होते. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितले की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे काम करतो त्याच्यावर माझे आशीर्वाद राहतात. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचा तिलक नक्की लावावा. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्याचे काळही काही बिघडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुम्हाला काहीही करू शकत नाही. त्यामुळे असा व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की आपल्याला नेहमी पाहायला मिळतं की आपल्या आजूबाजूला जर नीट आपण पाहिले, समजून घेतले तर कितीही वयोवृद्ध होऊन जे लोक गंध लावतात, अष्टगंध आणि पांडुरंगाचा बुक्का लावतात, ते लोक कितीही वय होऊन सुद्धा आनंदाने पंढरीची वारी पार पाडतात. त्यांचा उत्साह आणि त्यांची वारी पूर्ण करण्याची मनातील तयारी हे पाहून जणू भगवंताने दैविक शक्ती त्यांना दिली आहे असे वाटते. असे लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांची सळसळती ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्यात जी ऊर्जा असते ती नक्कीच पन्नाशीत असलेल्या व्यक्तीकडे सुद्धा नसते. हा फक्त भगवंताचा चमत्कार असून दुसरे तिसरे काहीच नाही. कपाळावर नित्यगंध लावल्याने देवाची कृपा प्राप्त होते. तसेच गंधाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचं मन शांत राहतं. आज्ञाचक्रावर गंध लावल्याने केवळ मनशांतीच नाही तर सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. त्यामुळे हिंदू धर्मात अभिमानाने व्यक्ती पूजेवेळी श्रद्धापूर्वक विश्वासपूर्वक कपाळावर गंध लावतात. गंध लावल्याने आत्मविश्वास वाढतो, हातात घेतलेले काम यशस्वी होते, जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता देखील वाढते. असं वाटतं की देवाच्या साक्षीने आपण काम करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा दोन चार तांदळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका. यामुळे लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी बाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेला फुलांपैकी एक पाकळी काढून घ्या, आशीर्वाद म्हणून खा. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. यामुळे तुम्ही जे काम कराल, ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्णपणे यशस्वी होईल.
चार. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे आवश्यक आहे, पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात. तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. पाच. जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांचं घर, परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडणे आधी थोडे दही आणि साखर खावे हे शुभ मानले जाते. या उपायाने कामामध्ये यश तर मिळतेच, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते आणि दही आणि साखर आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करून देते. मात्र संध्याकाळी अजिबात दही आणि साखर खाऊ नये, यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसे दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे, तुळशीची छोटीशी सेवा करावी, यामुळे सुख समृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी. दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते. यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्की काळजी घ्यावी. काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे आणि वादविवादाचे वातावरण असते. यामुळे घरामध्ये अपशब्दांचा वापर सुरू होतो. पती पत्नींमध्ये किंवा आई मुलांमध्ये असो, घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरामध्ये सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी लगेच निघून जाते. माता लक्ष्मीला घरामध्ये शांतता आवडते. यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोला, भक्तिगीते लावा, घरात शांतता राहते. त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करते. सात. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्याकडे नक्की पाहावे. असे मानले जाते की आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळव्यांचे दर्शन घेतले की लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्याला तिचा आशीर्वाद देते. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली, तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली, यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात, आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्याने आपल्याला विशेष पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. ज्या घरामध्ये लोक नियमित असं करतात त्या घरामध्ये दारिद्र्य जवळही फिरकत नाही. तर तुम्ही लहान मुलांच्या हाताने देखील सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित आणि तल्लख होते. तर मित्रांनो, ही ती कामे आहेत जी सकाळी उठायच्या वेळी तुम्हाला करायची आहेत.
सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये नक्की करावी. आपल्याला आयुष्याबरोबरच आयुष्यामध्ये धनसंपत्ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणे कोणालाही आवडत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये धनसंपत्ती असणे आणि सर्व जीवन श्रीमंतीमध्ये व्यतीत करणे हे देखील भाग्याचे आहे. आता आपण नक्की पाहूया की अपार धनसंपत्ती हवी असेल तर या गोष्टी घरामध्ये करणे आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. एक, कोणत्याही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापुराला विशेष महत्त्व मानले आहे. घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष व नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे आठवड्यातून एकदा घरामध्ये कापूर जाळावा. असं केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळते. म्हणून तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, ते सुटून जाईल. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरामध्ये अन्नाचे भांडार भरून राहते. दोन, संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंगा टाका. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला असा दिवा लावू शकता. असं केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात व घरामध्ये भरभराट होण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बनते तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर दोन थेंब दूध शिंपडा. असे मानले जाते की असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. गुळाचा खडा आणि त्यावर असावा. दररोज पक्ष्यांना धान्य खाऊ घाला. हे देखील शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नये. असं केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. जेवणाच्या थाळीला नेहमी पाट किंवा चटईवर, टेबलवर सन्मानाने ठेवा. जेवणाची थाळी कधीही एका हाताने उचलू नका. असं केल्याने अन्न प्रेत योनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे करूनच करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन केल्याने राहुग्रह शांत होतो. चप्पल घालून भोजन करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी झाडू मारू नये. झाडू असा ठेवा की कोणत्याही पाहुण्यांची नजर पडणार नाही. तो पलंगाखाली ठेवू नका. यामुळे सासू सुनांचे भांडणं होतात. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरातील स्त्रीचा सन्मान होतो तिथेच माता लक्ष्मी राहते. दक्षिणेकडे पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टचा फाटलेला खिसा दुरुस्त करून घ्या. तसेच मागील खिशात पॅन्टच्या पैसे ठेवू नका. कोणत्याही प्रकारची व्यसन करू नका. घरामध्ये आपले बरकत नष्ट होते. तसेच दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. सर्वत्र घाण पसरू नका. पुरुषांनी नखे आणि केस वाढवून देऊ नका. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री हरिकृष्णा.